नमस्कार सर्व नाशिककरांना माझा रामराम. माझं नाव हेरंब कुलकर्णी, मूळतः पुणेकर, पण फिनलंडमध्ये स्थायिक आहे गेले जवळपास आता अठरा वर्ष. आणि माझ्याबरोबर माझी पत्नी शिरीन कुलकर्णी, की जी मूळतः नाशिकचीच आहे ती, आणि माझ्याबरोबर दोन मुलं, असे आमचा संसार आहे. आणि गेले जवळपास चौदा वर्ष आम्ही काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशनच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून आम्ही फिनलंड शिक्षण पद्धती, भारतीय व्यवस्था आणि वेगवेगळ्या देशांमध्ये, म्हणजे त्यामध्ये जपान, सिंगापूर, सौदी अरेबिया आणि अमेरिका या सगळ्या देशांचा शिक्षण व्यवस्थांचा तौलनिक अभ्यास, अशा अभ्यासातून आम्ही काम करतो. आणि आता नाशिकला वसंत वसंत व्याख्यानमालेच्या निमित्तानं मी प्रवास करतो आहे. यामध्ये मुळात म्हणजे पंचवीस मेला शनिवारी संध्याकाळी मी Education four dot zero, artificial intelligence आणि भारतीय शिक्षण व्यवस्था याचा संगम या माध्यमातनं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शिक्षण व्यवस्थेतून आपण शिकायला काय पाहिजे, समाजाने काय घ्यायला पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो प्रभाव आहे तो आपल्या सर्वांवरतीच असणार आहे आहे आत्ता, आणि त्या माध्यमातून आपण काय बदल घडवायला पाहिजेत आणि या संदर्भातनं कुठे कुठे संशोधन आत्ता चाललेलं आहे, फिनलंडमध्ये कुठलं संशोधन चाललेलं आहे, या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचा प्रवास जो आहे काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशनचा अतिशय साध्या पद्धतीने सुरू झाला. अतिशय साधा आमचा विचार होता की जर काही जगभरात चांगलं शिक्षण जर चालू असेल तर त्यातलं शिक्षण आपल्या भारतात का असायला नको, आणि त्याकरता आपण म्हणून एक नागरिक म्हणून आपण काय पावलं उचलायला पाहिजेत, असा एक साधा विचार होता. मी नेहमी नेहमीच म्हणतो की once you are out of India you become more Indian. अशा प्रकारे आम्ही जेव्हा भारताच्या बाहेर आलो त्यानंतर आणि जेव्हा फिनलंडमध्ये आम्ही शिक्षण व्यवस्था बघितली तेव्हा मला कळलं की अरे हे काही भारतात घडवणं काही अशक्य नाही आहे. आणि असाच विचार करून आम्ही काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशनची सुरुवात केली आणि आता गेल्या अकरा वर्षामध्ये सी सी ईच्या जगभरामध्ये व्हिएतनाम, साऊथ कोरिया, भारत, त्यानंतर सौदी अरेबिया आणि यू एस ए अशा वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या शाळा आहेत. आपण शिक्षण व्यवस्थाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विद्यापीठांबरोबर काम करतो, त्यांच्याबरोबर आपण एज्युकेशन रिफॉर्म्स ह्याच्यामध्ये आपण गव्हर्नमेंटबरोबर काम करतो. याच्यामध्ये भारतामध्ये पण छत्तीसगड, दिल्ली, महाराष्ट्र, गोवा यांच्याबरोबर आपण आत्तापर्यंत काम केलेलं आहे. आणि भारताच्या बाहेर मुळात म्हणजे आपण Saudi Arabia, Kingdom of Bahrain आणि मिडल ईस्टमध्ये बाकीचे देश, यू के, यू एस आणि सिंगापूर अशा अशा वेगवेगळ्या सरकारांबरोबर आपण एज्युकेशन रिफॉर्म्स कशाप्रकारे करता येईल, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी म्हणजे सृजनात्मक शिक्षण याचा कशाप्रकारे आपण वापर करून घेऊ शकतो आणि सर्जनशीलता वापरून आपण कशाप्रकारे आपण नवीन पद्धतीनं लर्निंग एक्सपिरियन्स, शिकण्याचा अनुभव आणि शिकवण्याचा अनुभव असा आपण घेऊ शकतो, या माध्यमातून काम करतो. तर पंचवीस मेला जेव्हा मी तिथं बोलायला येणार आहे शनिवारी नाशिकमधे, तेव्हा या सर्व विषयांवरती मी विचार प्रकट करीन, पण त्याकरता मला तुमची मदत अपेक्षित आहे, सर्व नाशिककरांची आणि सर्वांचीच आपल्या. जर तुम्हाला या विषयावरती काही मतं नोंदवायची आहेत तर कृपया या कॉमेंटमध्ये प्लीज तुमची मतं नोंदवा, तुमचे अभिप्राय मला कळवा. तुम्हाला जर एखाद्या विषयाबद्दल आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये नवीन काय घडतं ह्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर त्या संदर्भातही मला सांगा. आणि ह्या सगळ्याचा एकत्रित विचार करून मी सगळा माझा माझ्या भाषणाचा गोषवारा मी तुमच्यासमोर मांडीन. आणि जर काही प्रश्न असतील, शंका असतील तेही मांडा की जेणेकरून आपण त्या माध्यमातून आपण त्या विषयाबद्दल चर्चा करायचा प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे मी मला या वसंत व्याख्यानमालेसाठी निमंत्रित केलं, याकरता मी वसंत व्याख्यानमालेचे सर्व संयोजक, त्यांचे अध्यक्ष बेनीसाहेब या सर्वांचा आभारी आहे. आणि या माध्यमातून आता आपण एकत्र एकमेकांशी संवाद साधूया. तर थोड्याच वेळात मी येतोय आपल्या भेटीस नाशिकला पंचवीस मेला संध्याकाळी वसंत व्याख्यानमालेला. धन्यवाद.